नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar kokani mulga YouTube चॅनलवर तुमचं भरपूर असं स्वागत आहे. तर आता आपण चाललेले सड्यावर आणि आता तर ह्यो आपलो मार्च महिना चालू आहे आणि सड्यावर जावचा कारण हा म्हणजे आता रानमेवे चालू झालेली आहेत, म्हणजे धरूक सुरुवात झालेली आहे. तर तेच बघणार आहोत, खयचे खयचे रानमेवे धरलेले आहेत ते आपल्या खाऊक भेटणार आहेत. आता करंदाचो तोरणाचो सीझन चालू झालेलो आहे, तर ते संपूच्या आधी आपल्याक त्याचो आस्वाद घेवचो हा आणि तुमका तो दाखवचे आहेत हे कशा प्रकारे आपल्या कोकणातील रानमेवे आहेत ते. तर आता जाऊया सरळ सड्यावर आणि ह्या रानमेव्याचो आस्वाद घेऊया आणि तुम्ही पण येवा खाव. तर आता चला जाऊया सरळ सड्यावर. तर मित्रांनो, आता आपण चाललेले आहोत सड्यावर. तर आपल्याबरोबर एक स्टिक घेतलेली आहे आणि एक काठी घेतलेली आहे, कारण काठीचा उपयोग तोरणाची झाडी जरा उंच उंच असतात, त्यामुळे तोरणं असली तर ती काढण्यासाठी आपल्या उपयोगी आहेत. आणि आपल्याबरोबर आज कोण चिल्लर पार्टी कोण नाही आहे, त्यामुळे आपल्या स्टिकचो पण आज उपयोगी आहेत, कारण धरण्यासाठी कोण नाही आहे. जाऊया आज एकटेच. भरपूर असा ऊन लागता आणि ह्या उन्हातनंच चाललेलो आहे मी कोकणातील रानमेव्याचो आस्वाद घेण्यासाठी एकटोच. बघूया पुन्हा एकदा फेरी होईत चिल्लर पार्टीबरोबर. आता एकदा जाऊन येऊया, फेरफटको मारून येऊया. तर चला आता जाऊया सरळ सड्यावर. हे बघा, कोकणातील राजा म्हणजेच हापूस. हे बघा. तर मित्रांनो, जाता जाता आपल्या पहिल्यांदाच चिकना दिसलेली आहेत. हे बघा, ही चिकना ती तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. पूर्णपणे अशी पिकलेली आहे ती. हे बघा.
तर मित्रांनो, आपण सड्यावर आलेले आहो. आणि ही तुम्ही बघू शकतास, पहिलीच आपल्या एक तोरणाची जाळी दिसलेली आहे. अजून तोरणा हिरवी आहेत, काय काय पिकलेली आहेत. हे काय काय म्हणजे एक दोन एक दोन काहीतरी पिकलेली आहेत. तर माका वाटता ह्याच्या पुढे पण दिसतील आपल्या, म्हणजे पिकूक सुरुवात झालेली आहे तोरणाक. आणि ह्याचसाठी काठी आणलेली आहे. तर याचा उपयोग अशा प्रकारे होता, अशा प्रकारे हो. असा गडका बिये काढूची, तर आज उपयोगी येणार आहे ह्यासाठी. हे बघा, ही आपली तोरणाची जाळी आहे. आता जाऊया पुढे पुढे. आणि भरपूर असा ऊन लागता. हे बघा, भली मोठी तोरणाची जाळी आहे. अजून कच्ची आहेत, अजून पिकूची आहेत, सुरुवात झाली आहे. एक दोन एक दोन काही नाही पिकूची सुरुवात झालेली आहे. आपल्याला जास्त तोरणं आवडतात म्हणून आपण लवकर आलेले आहोत तोरणं खाण्यासाठी आणि तुमका दाखवण्यासाठी पण. जाऊया आता पुढे, अजून तिकडे पण दिसता आहे ना, माका वाटता ती पुढे दिसता झाडी थंय व्हाईट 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 दिसतच तोरणा, लांबना दिसतच. बघूया जवळ जाऊन. तर मित्रांनो, आलेल्याचो काहीतरी फायदो झालेलो हा. हे बघा, व्हाईट सोना. खरोखर कोकणातील आपलो ह्यो रानमेवा आणि आपल्या ह्याच सीझन का ह्यो खाऊक भेटता, वर्षात ना एकदाच खाऊक भेटता. आणि लवकर आलंय म्हणजे होय, ही तोरणा लवकरच चालू होतात आणि त्याचा आपल्या एक फायदो झालेला. खरोखर आता माझ्या तोंडात पाणी सुटलेला. तोरणा एकदम खाऊची मजाच वेगळी आहे. तर तुम्ही पण येवा खाऊक. मी आता जरा खातोय आणि तुम्ही पण येवा माझ्यावर खाऊक. बघा, केवढी मोठी झाडी आहे आणि म्हणूनच मी काठी घेऊन आलेलो आहे, गडका घेऊन आलेलो आहे.
तर मित्रांनो, हो बघा, हे koknatil ranameva म्हणजेच तोरणात आणि व्हाईट सोना आणि खाण्यासाठी एकदम गोड अशी ही तोरणा लागतात आणि शुभ्र अशी होती आणि खरोखर भारी लागतात ही खाण्यासाठी, एकदम भारी. वर्षात ना एकदाच येतात. बघा वर वर भरपूर आहेत, भली मोठी अशी झाडी आहे ही, बघू शकता तुम्ही. पूर्णपणे तोरणाची झाडी आहे आणि पूर्णपणे काटे आहेत हे का काटे ज्या ज्या गोष्टी खत म्हणजे आपल्या रानमेवा काटे आहेत ना, ते गोष्टी एकदम सुंदरच लागतात. आणि त्याच्यातली म्हणजे तोरणा आणि आपली करंदा पण तेवढीच गोड लागतात, करंदा पण भारी लागतात खाण्यासाठी. ते पण काटे असतात तेवढेच आपली तोरणा पण गोड असतात आणि करंदा पण. तर मित्रांनो, कोकणातील काळी मैना म्हणजेच करवंदा, ही बघा, ही करवंदाची झाडी आहे आणि आता करवंदाक सुरुवात झालेली आहे. ही छोटी छोटी करवंदा आहेत, पूर्णपणे हिरवी आहेत. ही लाल दिसतात पण ही करवंदा हिरवी आहेत. आणि त्याच्या बाजूकच ही बघू शकता, ही बघा, ही हिरवी करवंदा आहेत. आणि मी हिरवी हत हिरवी हत म्हटलंय आणि आपल्या इकडे पुढे पिकलेला करवंद दिसलेला, हे बघा, ह्या खरोखर म्हणजे पिकलेला, म्हणजे अजून पूर्णपणे पिकला नाही पण पिकलेला. अजून तिकडे पुढे पण दिसलेले आहेत आपल्या, बघूया.
तर मित्रांनो, हे बघा, चार करवंदा पिकलेली भेटलेली आहेत आपल्या आणि आपल्या कच्ची पण खाऊची आहेत आणि आता पिकलेल्या करवंदाचा पण आस्वाद घेऊया. पूर्णपणे अशी पिकली नाहीत, पण पिकलेली हत ही. बघूया कशा प्रकारे लागतं ती. बघूया, आस्वाद घेऊया त्याचा. हे बघा, अजून ह्या ह्या करवंदात काही दम नाही हा. म्हणजे जरी पिकलेली असतील ना, आपली जी मे महिन्यात जे करवंदा लागतात ना, ते काही मजा नाही हा. कच्चा करवंद खाऊन बघूया. मीठ मसालो पण आणलेलो हा. तर आधी आधी काय काढूया नको, आधी त्या कच्चा करवंद खाऊया. हो, हे आंबट असा करवंद आहे हा. कच्ची करवंद खाऊची मजाच वेगळी आहे. तर येवा तुम्ही पण खाऊ माझ्याबरोबर. भरपूर आंबट अशी आहेत करवंदा. जाऊया दुसऱ्या झाडीत. तर मित्रांनो, तोरणा खाऊ किंवा त्याच्या बाजूकच आपली करवंदाची झाडीसुद्धा आणि तोरणाची झाडीसुद्धा. हे बघा, अजून हे बघा, करवंदा अजून हिरवी आहेत, पण तोरणाचं तर आस्वाद घेतो हो. आणि आपण काय करवंदा पण खाऊ शकतो. आपण मीठ मसालो आणलेलो हा. आधी जरा तोरणाच्या शोधावर, आता खाऊन खाऊन किचलेलो आहे मी. तर आता तुम्ही पण येवा, आपलो कोकणात येवा तुम्ही. kokan आपलोच असा, तर नक्कीच आपल्या कोकणात व्हिजिट करा आणि ह्या रानमेव्याचो आस्वाद घ्यावा.
तर मित्रांनो, भरपूर अशी तोरणा आणि हिरवी करवंदा खाल्लेली आहे आपण आणि आता घरी चाललेली आहो. जास्त नाही, थोडी थोडीशी, थोडी तोरणा आणि थोडीशी करवंदा घरी घेऊन चाललेलो आहे. आता बघूया, तर शिवारात बघूया, तर थोडा वेळ थांबूया, बसूया. मीठ मसाला आणलेलो त्याच्यावर करवंदा खाऊया आणि तुम्ही पण येवा खाऊ करवंदा. आणि एखादं बघूया आंबो बिंबो काय भेटता काय जुगाड. तर जाऊया आता सर आपल्या शिवारात. तर चला. तर मित्रांनो, हे बघा आपली करवंदा आणि हय तोरणात या पिशवीत आणि हय छोटीशी कैरी या. तर आता बघूया करवंदा कैरीचो मसाल्याबरोबर, मीठ मसाल्याबरोबर आस्वाद घेऊया आणि तुम्ही पण येवा खाऊ. माझ्या तोंडाक आता पाणी सुटलेला आणि तुम्ही पण व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या तोंडाक पाणी सुटणारा. तर येवा खाऊ. तर मित्रांनो, आंबो खाऊ केव्हा. भरपूर आंबट असो लागता, खाऊची मजाच वेगळी आहे. करवंद खाऊया. करवंद खाऊची एक मजाच वेगळी आहे. मसाल्यावर भारीच लागतो, खाशाल तेवढी कमी.
तर मित्रांनो, नक्कीच तुमका ह्यो रानमेव्याचो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि Sagar kokani mulga YouTube चॅनल का सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत लवकरच. तर धन्यवाद मित्रांनो.